चला, आता जात आहो मी योगाकरिता. आज 5:45 वाजलेले आहेत. स्टाईल टिचकली आहे, त्यामुळं सगळ्या स्टाईला ढिल्या ढिल्या होत आहे, पूर्ण निघत आहे त्या स्टाईला. चला, आता मी याच्यात मदत भरायला पावडर बोलावलं आहे, ते जॉईन जॉईन भरून देते. ही थोडंसं जरी निघाली राहिली बघा, तर पूर्ण निघतात हे, कारण हवा जाऊन पूर्ण स्टाईला निघून जातात. अशाच झाल्या होत्या आपण आधी पण स्टाईला, त्यामुळं खर्च वाढते, स्टाईला आणावं लागते, मजुरी द्यावं लागते. त्याच्यामुळे मी आधी त्याला बिरला वाईट भरून देते. पावडर आणलेला आहे 60 रुपयाचं 1 किलो. स्वप्नील थोडा ब्रेक घेऊन पुन्हा आज MSEBच्या ऑफिसमध्ये गेला आहेत. रुही, प्रांजू आणि स्वप्नील सोबत गेले आहेत, कारण यावेळेस पण 4000 काही बिल आलेलं आहे. बिल कमी करण्याकरता त्या दिवशी गेले, पण त्यांनी म्हटलं की तुम्हाला कमी करून मेसेज पाठवू म्हणून, पण त्यांनी मेसेज नाही पाठवला ना कमी केले. आज पुन्हा दोघंजणं गेले आहेत, प्रांजू आणि स्वप्नील. आता माहीत पडते किती कमी करतात. तर खूप बिल येत आहे, 4-4 हजार रुपये. मागे 7,000 रुपये बिल आलं. नवीन मीटर बसवलं तरी तेच हाल आहेत. मीटरचे पण त्यांनी पैसे कमी नाही केले, कारण आम्ही मीटर बाहेरून आणलेलं होतं, तरी त्यांनी कमी नाही केले मीटरचे पण पैसे. बघा, रुही पूर्ण दिवसभर खेळून फेकत राहते. आता बनवली आहे भेल, छान चिवडा, शेव वगैरे होती घरीच नाश्त्यासाठी. आता 4 वाजलेला आहे, 4 वाजताचा नाश्ता. छान शेव, टमाटर, कांदे, दही, काळं मीठ, मिरची पावडर वगैरे टाकलेलं आहे. चला आता खाण्यात सगळे मिळून आम्ही खातो आता भेल. चला या तुम्ही पण. रुही झोपली आहे आमची, आज झोपली, दुपारी झोपत नाही आजकाल ती. का चला घ्या, चला भेल घ्या लवकर लवकर. ए रू, उठ मा, उठ.